यावेळेचं मतदान फक्त राष्ट्र बघून झालं. हिंदू मतदार मी शब्द वापरतोय, थोड्या प्रमाणात, जास्त नाही, थोड्या प्रमाणात जागृत झाला. अजून सगळे लोक बाहेर पडले नाहीत, पण जेवढे बाहेर पडले त्यांनी कोणती तरी क्रांती घडवून दाखवली. आम्हाला कोणत्या पक्षाची बाजू घ्यायची नाही, कोणत्या पक्षाला नावं ठेवायचं नाही. पहिल्यांदा लक्षात ठेवा, पहिल्यांदा राष्ट्र, त्या राष्ट्राचा कोणता तरी धर्म आणि त्या धर्माला अनुसरून कोणता तरी देव, हे लक्षात ठेवा. आपण काही गोष्टी विसरून गेलो, त्याचा परिणाम असा झाला की दुर्जनाची शक्ती वाढत चालली. कौरवांच्या सभेमध्ये भीष्माचार्य, कृपाचार्य, द्रोणाचार्य जेव्हा मान घालून खाली बसतात तेव्हा दुःशासन द्रौपदीच्या निळेला हात घालू शकतो. म्हणून धर्माचार्यांचं मौन हे दुःशासनाचं प्रोत्साहन आहे, लक्षात ठेवा. यावेळेला एक गोष्ट चांगली झाली की धर्माचार्यांनी तोंड उघडलं. आतापर्यंत धर्माचार्य तोंड उघडत नव्हते, काही सांगत नव्हते, पण यावेळेला धर्माचार्यांनी मौन सोडलं, त्याचा परिणाम हा चांगला झाला. टाळ्या वाजवू नका, टाळ्या वाजवू नका. अजूनही वारकरी संप्रदायाचे 50% कीर्तनकार, मी जबाबदारीने बोलतोय लक्षात ठेवा, 50% कीर्तनकार अजूनही धर्माच्या बाजूला नाहीत. मी सांगतो, अजूनही त्यांनी धर्माचं गांभीर्य लक्षात ठेवलं पाहिजे.
नाहीतर दुःशासन द्रौपदीच्या निळीला हात घालू शकतो. आता सुद्धा दुःशासन द्रौपदीची निळी म्हणजे भारतीय संस्कृती, त्या संस्कृतीला हात घालू शकत होता. आपण अल्पसंख्याकांना कोणती आश्वासनं देतोय याचं भान त्यांना राहिलं नाही. आणि भविष्य काळात लक्षात ठेवा, नुसत्या भारतापुरतं बोलत नाही मी, सगळ्या जगाला अतिशय मोठा धक्का आहे इस्लाम लोकांना, सगळे जगाला. एक तर इस्लामी लोक हे धर्मवेडे आहेत, मी जाहीर बोलतोय, ते धर्माभिमान नाही, धर्मवेडे आहेत. त्यांना सगळं जग इस्लाम, सगळं जग इस्लाम शब्दाचा अर्थ आहे शांतता. त्यांचं म्हणणं आहे सगळं जग इस्लाम झालं की मग शांतता होणार आहे. हे अर्धवटपणा आहे हो, सोडून द्या. नुसत्या भारतापुरतं नाही, महाराष्ट्रापुरतं नाही, पण अवघ्या जगाला याची जाणीव झालेली आहे. म्हणून वारकरी संप्रदायामध्ये एवढी ताकद आहे महाराज, नुसत्या संप्रदायातल्या कीर्तनकारांनी काम केलं तर अन्य कोणी, एवढा मोठा संप्रदाय हा. म्हणून परत सांगतो, कोणत्या पक्षाची बाजू आम्हाला घ्यायची नाही, पण आपला धर्म, आपलं राष्ट्र, आपली संस्कृती, आपली तीर्थक्षेत्र, आपल्या नद्या, आपले धर्मग्रंथ सुरक्षित राहायचे असतील तर भविष्य काळामध्ये सुद्धा या प्रकारची जाणीव आणि जागृती ठेवणं गरजेचं आहे.
राम.